राजे तीनशे गाडी घेऊन पुढे वा विशाळगड जवळ करा आम्ही आणि फुलाची तीनशे बांधल घेऊन हाडा मासेची तडबंदी करतो आणि खिंडीतच जाणतो गनीम नाही बाजी गनीम जोरावर आहे सिद्धीची चाळीस हजाराची फाऊज आहे तेच म्हणतोय राजे किती मोठा लोंडा येऊ पार करू देत नाही लाख वेले तरी चालतील लाखाचा पोशिंदा चांगला पाहिजे जा राजे नाही बाजी तुम्हाला सोडून आम्ही जाणार नाही राजे आव तुम्ही राहिलात तर मराठा देश राहील शेतकरी जगतील मेटकरी जागतील मेट धारकरी लढतील राजे मोठ्या कुण्या पुरुषाच्या नशिबी हे दिव्य येत ते हिरावून येऊ नका इथंच आमचं वैकुंठ साजरं करू द्या राजे सिद्धीच्या काळ दाढेतून तुम्हाला सोडून आणि अशी आण घेतली आहे साहेबांपुढ आता थोरपणाच्या नात्यानं दटावतोय जा राजे तुमच्या रूपाने मराठेशाही भाऊन जाऊ देणार नाही आम्ही पण तुम्ही गेला नाहीत तर माझी शाखा करून घे तुमच्या पायाशी राजे जल्दी करा कराम दिसायला विशाळ गडावर पोहोचल्यावर तोफानचे पाच बार द्या थारकर्यांची ती महान दिंडी घोडखिंडीच्या वाटेनं गेली खिंड बाजींच्या रक्तानं पावन झाली अवसर आम्हाला वाचवण्यासाठी फुलाजींसह तीनशे बांदल कटून कटून पावन झाले कधीकधी बालेकिल्ला राखण्यासाठी बुरिज ढासळतात ते ते असे Oh, <laughs>